अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास अरुणा नांदोरी रस्त्यावरील कुंडाणे या गावाजवळ भरधाव वेगाने जाणाऱ्या डंपरने महिला व म्हशीला चिरडल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे व त्यांचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असता कुंडाणे गावातील संतप्त जमावाने पोलिसांशी हुज्जत घालत तर नाही मारहाण करण्याचा प्रयत्न केला असल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. सदर घटनेतील डंपर वाहन चालक हा मद्यधुंद अवस्थेत आढळल्यामुळे जमावाने त्यास बेदम मारहाण करून घटनेतील मृत महिला विठाबाई किसन डुमसे यांच्या मृतदेहाजवळ बसवून ठेवले. जमावाचा आक्रोश आणि संताप बघता अभोणा पोलीस व इतर गावातील ग्रामस्थांना देखील काही काळ घटनास्थळावरून पळ काढावा लागला. कळवण उपविभागीय क्षेत्रातील इतर पोलीस ठाण्याच्या मदतीने अधिक पोलीस बल मागून पुन्हा घटनास्थळी जात जमावाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळी सुमारे तीन तास चाललेल्या थरारक नाट्यानंतर कळवण उपविभागीय अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी यांना जमावाची समजूत काढण्यात यश आले. त्यावेळी मयत महिला विठाबाई यांचा मृतदेह अभोणा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. तसेच घटनेतील आरोपी वाहन चालक यास अभोणा पोलिसांनी ताब्यात घेतले.
सर, अ, हे घटनेबद्दल आपल्याला काय सांगायचं?
आज इथं दुपारच्या सुमारास ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया आपण करत आहोत. त्याच्यामध्ये आरोपीवरती गुन्हा दाखल करून आरोपी अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
सर, यापूर्वी पण अशी घटना खूप इथं घडल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा रस्ता बघितला तर थोडा वळणाचा असल्यामुळं अ, वाहन कंट्रोल होत नसेल, त्यामुळं पूर्वी पण ॲक्सिडेंट झाले असतील. तर आम्ही पी डब्ल्यू डीला सांगून इथे स्पीड ब्रेकर वगैरे टाकून भविष्यात असा ॲक्सिडेंट होऊ नये याची आपण दक्षता घेऊ.
अ, संबंधित अ, ह्या गाडीवाल्याला काही तुम्ही कारवाई करणार?
गाडीवाल्यावरती गुन्हा दाखल होणार, त्याला अरेस्ट होणार.
अ, सर, कुठला का गुन्हा दाखल करणार आपण?
त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी खुशाल देवरेसह प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.